शिवीगाळ आणि धमकीचा आरोप, मीनाक्षी शिंदेंची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल. ठाण्याच्या माजी महापौर आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांच्या आगरी समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य आणि कार्यकर्त्याला शिवीगाळ करत धमकावल्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. मीनाक्षी शिंदे यांचे एक कार्यकर्ते यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार भूषण भोईर यांना निवडणुकीसाठी मदत करत असल्यानं मीनाक्षी शिंदे यांनी या कार्यकर्त्याला शिवीगाळ करत धमक्या दिल्याचं ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येत आहे. भूषण भोईर हे शिंदेंच्या शिवसेनेचे बंडखोर उमेदवार आहेत. पक्षानं तिकीट नाकारल्यानं ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात. दरम्यान या ऑडिओ क्लिपशी माझा काहीही संबंध नाही, ऑडिओ क्लिप मॉर्फ करण्यात आली असल्याचा दावा मीनाक्षी शिंदे यांनी केला. या प्रकरणी त्यांनी कापूरबावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असल्याचं सांगितलंय. तसेच विरोधकांना पराभव दिसत असल्यानं माझ्या विरोधात असे षडयंत्र रचलं जाते. एका सामान्य शाखा प्रमुखाला तिकीट दिल्यानं विरोधक जातपातीतून राजकारण करत असल्याचा आरोप मीनाक्षी शिंदे यांनी केला.
तो फालतू मेसेज बोगस अकाउंट खोलून दम नाही तर हे लोकांनी कशाला करायचं? मी आज जर पोरं पाठवली त्याच्या घरात तर काय राहील रे त्याची इज्जत?
मला काय माहितीच नाही मीना आंटी, मी पाच दिवस झाले ऍडमिट होतो, दुसऱ्या दिवशी आलो, ऑर्डरला गेलो. मलाच बरं नाही माहिती का, मी कामावरती पण जात नाही. मी आता थोडं बाहेर आलो ऑर्डरला.
अरे तू पण आता येत नाही, ऐक ना, तू पण येत नाही, हे लोक पण येत नाही, तर मी हेच बोलली की ह्यांच्या बायका पळून नेल्या का माझ्या नवऱ्याने, ते ह्यांना एवढं सॅड झाले सगळे लोक.
नाही ना मीना आंटी, मी मला खरंच नाही बरं बरं नाही वाटत आहे माहिती आहे का. मी आता पण आज ऑर्डरला आलोय आणि थोडं बेलापूरला काम होतं म्हणून इथं नवी मुंबईला आलोय.
त्याच्या आईला ऐक ना, त्याच्या आईला फोन कर, त्याच्या बहिणीला फोन कर. मी आता उद्यापासून असं चालू करेल की बायका घरात पाठवून मारायला लावेल मी त्याला.
काय मी काय असेल बोलून घेतो मीना आंटी, काय काय ते पेका कोण काय असेल ते बोलून घेतो.
फालतूगिरी आहे बघ ना. तो आता तो आनंद भोईर तो जो करतोय तो दुसऱ्यांच्या बायकांच्या घरात जाऊन झोपतो आणि मग रस्त्यावर त्याला मारतात सगळेजण. त्याची लायकी काढलेली आहे आणि आता त्याला एवढा पुळका आलेला आहे दुसऱ्यांचा, दुसऱ्यांच्या बायकांची तो हे करतोय, तर त्याचं पण वाट लावायला मला टाइम नाही लागणार. आता काहीच बोलत नाही, ते एका घुसलेली आहे ना त्यांची कशी काय वाजवायची ती मी वाजवणार आहे. असं केलं ते लोकांनी की त्यांच्या बायका पळून गेल्यात किंवा त्यांच्या बायकांबरोबर झोपायला गेले कोण म्हणून.
नाही मी भेटतो, मी अण्णाला पण सांगितलं, कारण की अं, आलिशा पण बोलली ना दत्तक.
नाही पण तेवढी चरबी का आली? तो उडतोय, त्याला विचारायचं त्याच्या घरी येतोय का भूषण झोपायला म्हणून.
चालेल मी बोलतो मीना आंटी काय ते.
फालतू कमेंट करतात हे लोक. हे असेल तर या ना वन टू वन माझ्या समोर येऊन बोल ना. सोळा तारखेनंतर तुम्हाला काय दाखवायचं आहे ना मी दाखवेल. आणि त्याला सांग भीक माग्या तू किती पळालास ना तरी माझी सीट काढायची तर मी काढेलच आणि नंतर तुम्हाला लायकीवर आणून ठेवेल मी. मग घरात पण तुम्ही बसणार नाहीत तिथे, अशी वाट लावेल मी तुमची. आज जी घरं तुमची वाचलीत ना शिवाजीनगरची, ती मीनाक्षी शिंदेमुळे वाचली. तुम्हाला रस्त्यावर आणायला मला वेळ नाही लागणार.
त्याच्या बहिणीला पण सांग, त्याच्या बहिणीला पण सांग, त्याच्या आईला पण सांग.
बोलतो मीना आंटी मी काय ते. हा, आरतीला सांगतो मी.
मी घरात मग कोणाला पाठवलं ना तर मग मी काय करेल ते समजून जा. माझ्या नवऱ्यासारखं मला समजू नका. मी पूर्ण वाटच लावून टाकेल मग. मग रोज पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारायला लावेल मी तुम्हाला लोकांना. तुम्ही आता लायकी ऐक ना, तू आम्हाला माहिती आहे ना तुम्ही नाही आमच्याबरोबर, तुम्ही त्यांचं गु खाणार आहे, तुम्ही तिकडेच मरणार आहे. तर तुम्ही शांततेत राहा ना. पंधरा दिवसानंतर तुम्हाला मानपडातच राहायचं आहे का भूषणच्या घरी जाऊन राहणार आहे तुम्ही?
चालेल, मी काय ते बोलतो मीना आंटी, एवढं काय नाही, मी बोलतो, कारण मी पण एवढं काय ह्याच्यात नव्हतो, ह्याच्यात पण नाही, मी कुठंच नाही.
ते तर विचार
बरं नाही का?
नाही. आम्हाला वाटलं तू तुला पांडेनीच सांगितलं म्हणून तू येत नाहीस का काय पाच सहा दिवस.
नाही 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 मीना आंटी, असं काय नाही, असं काय नाही बाबा, आपलं काय नाही. आपलं मी लग्न झाल्यापासून मी हा
माझी त्याला सांग मी तुला मानपडा ऐक ना, त्याला त्याला सांग मी मानपडात दिसते तेवढी नाही आहे. माझी लेवल बघायची असेल ना तर दुसऱ्याच दिवशी सी पीला फोन करून काय याची वाट लावेल ना मी ते तुला पण समजणार नाही.
आणि ते डामच्या लोक.
आणि डामच्या लोक मारायला आले ना, आम्ही वाचवलंय त्याला. त्याला उद्या फोन करून सांगेल घरात घुसून तोडफोड करून काय राहील यांची.
बरोबर आहे. चालेल, मी बोलतो, काय ते बोलतो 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 मी.
ठीक आहे, तू बोल मी. ठीक ठीक आहे.
हा.